नमस्कार मंडळी, मी उषा, Usha's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण ज्वारीच्या पिठाची आंबील कशी बनवायची ते पाहतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं. पीठ टाकल्यानंतर आपल्याला ज्वारीचं पीठ आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये गाठी तयार होऊ द्यायचं नाहीत. पाण्याबरोबर पीठ छान मिक्स झाल्यानंतर हे आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. अगदी छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यातून हे सर्व वाटून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर हे खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. ह्या वाटणामुळे आंबीला एकदम छान अशी चव येते. आता आपण लगेच आंबील बनवून घेऊया. तर कढईमध्ये दीड वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. इथे मला चार वाटी एवढी आंबील बनवायची होती, त्यासाठी दीड वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. अर्धी वाटी पाणी मी पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. आता पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर जे आपण ज्वारीचं पीठ भिजवून घेतलं होतं ती मिश्रण ह्यामध्ये टाकायचे. एका हाताने टाकायचं आहे, दुसऱ्या हाताने आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपण मिक्स करत राहिल्यामुळे ह्या आंबलीमध्ये गाठी तयार होत नाहीत. मस्त असं मिक्स करून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं ह्याला दाटसरपणा येतो. साधारण दोन मिनिट सतत हलवत ही आंबील मी शिजवून घेतलेली आहे. ह्यामध्ये एकही गाठ शिल्लक राहिलेली नाही. जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाचं, त्यातलं अर्धं वाटण इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. आता हे वाटण टाकल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटासाठी पुन्हा ही आंबील आपल्याला शिजून घ्यायची. चार ते पाच मिनिटामध्ये आंबील छान शिजली जाते. आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आंबील आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड केल्यानंतरच ती वापरायची. जर आपण गरम आंबील ताकामध्ये टाकले तर ताक फुटलं जातं, त्यामुळे पूर्णपणे आंबील थंड होऊ द्यायची आणि नंतरच ती ताकामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे आपली पूर्णपणे आंबील थंड झालेली आहे. इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी एवढं ताक टाकून घेतलेलं आहे. आता शिल्लक अर्ध वाटण जे राहिलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ वापरलेलं आहे. आता मीठ आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे मिक्स झाल्यानंतर आपण जे आंबील शिजवून ठेवली होती ती सुद्धा ह्यामध्ये टाकायची. तर इथे तुम्ही पाहू शकता शिजवून ठेवलेली आंबील सुद्धा थंड झालेली आहे. ही जी शिजवलेली आंबील आहे ती आपल्याला ताकामध्ये टाकून घ्यायची. तर इथे आपण ताकामध्ये आंबील टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही आंबील मराठवाड्यामध्ये लातूर भागामध्ये वेळआमवशाला बनवली जाते. पण मराठवाड्यामध्ये सरासरी ज्यावेळी धान्य मळणीला येतं, खळे ब केले जातात, त्यावेळेस खळ्याभोवती शिंपण्यासाठी, नैवेद्यासाठी ही आंबील आवर्जून केली जाते आणि चवीला एकदम टेस्टी तयार होते. जर आपल्याला दोन वाटी आंबील बनवायची असेल तर एक चमचा ज्वारीचं पीठ अगदी पुरेसं होतं. अशा पद्धतीने बनवलेली आंबील फार पातळ नाही किंवा खूप घट्टसुद्धा नाही, ते तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर ह्या पद्धतीने ज्वारीची आंबील घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.